तळबीड तालुका कराड येथे राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत तसेच भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले, आमदार मनोजदादा घोरपडे, भाजपचे माजी सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम, भाजपचे किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांच्या उपस्थितीत तळबीड ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच मृणालिनी उमेश मोहिते यांच्यासह युवा नेते उमेश मोहिते, उपसरपंच संगीता मोहिते, विशाल मोहिते यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने भाजपात जाहीर प्रवेश केला. उमेश मोहिते हे या विभागातील विकासात्मक नेतृत्व असून तळबीडच्या विकासाला चालना मिळेल अशी प्रतिक्रिया यावेळी बोलताना ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी दिली.
या राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमारजी गोरेभाऊ यांच्या हस्ते या ठिकाणी सन्माननीय उमेश दादांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. तो आदरणीय मनोज दादा घोरपडे यांच्या अध्यक्षतेखाली. यानंतरचा पक्षप्रवेश होतोय तो या तळबीड ग्रामच्या प्रथम लोकनियुक्त सरपंच सौभाग्य मृणाली उमेश मोहिते यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश होतोय. सौभाग्य यानंतरचा पक्षप्रवेश तळबीड ग्रामपंचायतीच्या उपसरपंच सन्माननीय सौभाग्यवती संगीता राजेंद्र मोहिते यांचाही आदरणीय भाऊंच्या हस्ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. सन्माननीय विशाल अजित मोहिते, आपण ज्यांची ज्यांची नावं मी घेतोय आपण मंचकावरती येऊन हा पक्षप्रवेशाचा स्वीकार करायचा आहे. श्री विशाल अजित मोहिते, ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय रमेश शिवाजी मोहिते, सन्माननीय रेखा साहेबराव मोहिते, ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय रेखा साहेबराव माने, ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय वैशाली उदय पाडे, आपण मंचकावरती यायचं आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये आपला प्रवेश होतोय. ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय अमोल एकनाथ लोहार, डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या हस्ते या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहेत. ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय अनिल बजरंग वाघमारे, ग्रामपंचायत सदस्य श्रीमती इंदुबाई राजाराम शिंदे, ग्रामपंचायत सदस्य सौभाग्यवती वंदना दिलीप वाघमारे या सर्व मंडळींचा भारतीय जनता पार्टीमध्ये आदरणीय भाऊंच्या उपस्थितीत आदरणीय मनोज दादा घोरपडे यांच्या अध्यक्षतेखाली हा पक्षप्रवेश होतोय. ग्रामपंचायत सदस्य सौभाग्यवती वंदना दिलीप वाघमारे, ग्रामपंचायत सदस्य श्रीमती सविता शिवाजी कुंभार, ग्रामपंचायत सदस्य सौभाग्यवती सहाना चंद्रकांत वाघमारे, साधना चंद्रकांत वाघमारे या सगळ्यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश होतोय. पक्षप्रवेश होतोय श्री सुजय वामनराव मोहिते, श्री विजय बापूराव माने, श्री प्रकाश जयवंतराव मोहिते या सर्वांनी या ठिकाणी मंचकावरती येऊन भारतीय जनता पार्टीमध्ये आपला पक्षप्रवेश करून घ्यायचा आहे. पक्षप्रवेश होतोय अक्षय गुलाबराव मोहिते, ज्ञानेश्वर पांडे काँग्रेस ओबीसी सेलचे अध्यक्ष होते, त्यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश होतोय. सन्माननीय संजय शिवदास, पक्षप्रवेश एक विशेष होतोय. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक, हॅलो चेक, सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक आणि माजी आमदारांचे विश्वासू होते, यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. ते सन्माननीय रमेश नारायणराव मोहिते, सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक आहेत, यांचा सन्माननीय जयाभाऊंच्या हस्ते आदरणीय आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या अध्यक्षतेखाली हा पक्षप्रवेश होतोय. एकदा हात वरती करून जोरदार टाळी वाजली पाहिजे आमच्या सन्माननीय रमेशजी मोहिते यांसाठी. सन्माननीय सदाशिव शंकरराव मोहिते, दिलीप हनुमंत कुंभार, तानाजी शिवाजी मोहिते, आपण सर्व मंडळींनी या ठिकाणी मंचकावरती यायचं आहे. सन्माननीय महादेव गायकवाड, उमेश संभाजीराव मोहिते, प्रकाश आबा वाघमारे, सूर्यजी, सन्माननीय अनिल शिंदे, शैलेश वाकडे, राजूदादा वाघमारे, अशोक कृष्णा वाघमारे, निलेश चव्हाण, काका सुरकटे, एकनाथ मोहिते, प्रकाश साळुंखे, विजय राऊत, प्रशांत पुजारी, हनुमंत मोहिते, दीपक तुकाराम कुंभार, संजय विष्णू चव्हाण, संतोष दुर्गावळे, अशोक दत्तात्रय मोहिते, मनोज मोहिते, प्रकाश जगन्नाथ मोहिते, रवींद्र कृष्णा मोहिते, अमित शिवाजी मोहिते, धनाजी कुंभार, अरुण कुंभार, दादासो रघुनाथ गायकवाड, हिंदूराव लक्ष्मण चव्हाण, माजी ग्रामपंचायत सदस्य, आपला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश होतोय. शोभा कुंभार, या सर्व मंडळींचा तळबीडकर ग्राम तळबीडच्या या सर्व मंडळींचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये यशस्वी पक्षप्रवेश होतोय. यानंतर कवठे गावातील काही पक्षप्रवेश होत आहेत. मी ज्यांची ज्यांची नावं घेतोय ते कवठेकर ग्रामस्थ आपण या ठिकाणी मंचकावरती यायचं आहे. माजी पंचायत समिती सदस्य आणि श्याम शरद शिक्षण संस्था कवठेचे अध्यक्ष सन्माननीय सुनील विठ्ठलराव पाटील यांचा आदरणीय मनोजदादा घोरपडे यांच्या अध्यक्षतेखाली आदरणीय भाऊंच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश होतोय. ते सन्माननीय सुनील विठ्ठलराव पाटील, आपण मंचकावरती यायचं आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आपला प्रवेश करायचा आहे. यानंतरचा पक्षप्रवेश होतोय. कवठे नगरीचे विद्यमान उपसरपंच सन्माननीय बबन बाजीराव यादव यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय, पक्षप्रवेश होतोय. कराड उत्तर युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष सन्माननीय प्रशांत युवराज यादव यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. तो आमदार जयकुमारजी गोरेभाऊ यांच्या शुभ हस्ते आणि आमदार सन्माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या अध्यक्षतेखाली. प्रमोद वाघमारे, आपण या ठिकाणी मंचकावरती यायचंय, आपला या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. यानंतरचा पक्षप्रवेश होतोय माजी जिल्हाध्यक्ष सोशल मीडिया काँग्रेस यांचा सन्माननीय अजित चंद्रकांत केंद्रे, आपला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. आपण या ठिकाणी मंचकावरती यायचं आहे. सामाजिक कार्यकर्ते सतीश पोपटराव यादव कवठे, आपण या ठिकाणी मंचकावरती यायचं आहे.
भाऊसो आबासो यादव आपला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. आपणही मंचकावरती यायचा आहे. कवठे नगरीचे माजी व्हाईस चेअरमन सन्माननीय किसनजी केंद्रे, सन्माननीय नवीन कवठे गावचे माजी उपसरपंच विलासराव माने, सन्माननीय शिवाजीराव भिकू यादव आपला या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. सन्माननीय दीपक हिंदूराव पाटील आपलाही पक्षप्रवेश होतोय. सन्माननीय रमेश किसन यादव आपलाही पक्षप्रवेश होतोय. आपण मंचकावरती यायचं. सन्माननीय अभिजित आनंदराव यादव आपलाही या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. सन्माननीय सचिनजी केंद्रे, नारायणजी जाधव, तानाजीजी जाधव, आपण सर्व मंडळींनी सन्माननीय आपण मंचकावरती येऊन हा पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. सन्माननीय अक्षयजी माळी आपण या ठिकाणी मंचकावरती येऊन आपला पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. हनुमंत मोहिते, दीपक तुकाराम कुंभार, तळबीड नगरीचे सन्माननीय संजय विष्णू चव्हाण, संतोष दुर्गावळे, अशोक दत्तात्रय मोहिते, मनोज बालचंद्र मोहिते, प्रकाश जगन्नाथ मोहिते, रवींद्र कृष्णराव मोहिते, अमित शिवाजी मोहिते, धनाजी कुंभार, अरुण कुंभार या सर्व मंडळींचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. सन्माननीय हिंदूराव लक्ष्मण चव्हाण, दादा रघुनाथ गायकवाड आपल्या सर्व मंडळींचा या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. नवीन कवठे नगरीचे सन्माननीय जुन्या कवठ्याचे काही पक्षप्रवेश आदरणीय भाऊंच्या उपस्थितीमध्ये होत आहेत. आदरणीय आमदार मनोज दादा घोरपडे यांच्या मार्गदर्शनातून होत आहेत. सन्माननीय ग्रामपंचायतीचे सदस्य सन्माननीय आनंद विठ्ठल यादव यांचाही पक्षप्रवेश होतोय. आपण मंचकावरती येऊन या पक्षप्रवेशाचा स्वीकार करायचा आहे. नवीन कवठे गावच्या सरपंच सन्माननीय रेश्माताई यादव आपला या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. आपण मंचकावरती येऊन हा या ठिकाणी पक्षप्रवेशाचा स्वीकार करायचा आहे. सन्माननीय भाऊंच्या हस्ते पक्षप्रवेश होत आहेत. सन्माननीय सदस्य रुपाली दादासाहेब यादव यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. या भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष सन्माननीय विक्रम बाबा पावसकर यांच्या हस्ते पक्षप्रवेश होत आहेत. त्याच पद्धतीने कवठे गावचे चेअरमन सन्माननीय विजयराव साळुंके आपण मंचकावरती यायचे. आपलाही पक्षप्रवेश आदरणीय विक्रम बाबांच्या हस्ते होतोय. व्हाईस चेअरमन सन्माननीय भानुदास शंकर माळी आपण मंचकावरती यायचं आहे. माजी चेअरमन सन्माननीय भाऊसाहेब यादव, माजी चेअरमन सन्माननीय सचिनराव यादव आपणही मंचकावरती यायचं आहे. कवठे नगरीचे माजी चेअरमन सन्माननीय संभाजी शंकर यादव, माजी कवठे नगरीचे माजी व्हाईस चेअरमन सन्माननीय जयश्री विलास पाटील, माजी व्हाईस चेअरमन उषा सोपानराव यादव, आपण सर्व मंडळींनी या ठिकाणी मंचकावरती येऊन या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा आहे. सन्माननीय कोमल प्रकाश यादव आपला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश होतोय. रुपाली श्रीधर यादव आपला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. अमोल यादव, अमोल माने आपला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. आपण मंचकावरती येऊन या पक्षप्रवेशाचा स्वीकार करायचा आहे.
मला घेता येते फोटो तिथं बसायचं.
चेक. यानंतर या सर्व मान्यवर मंडळींचा या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. यानंतरचा पक्षप्रवेश बेलवडी हवेली गावचे हे पक्षप्रवेश होत आहेत ते आदरणीय नामदार जयकुमारजी गोरेभाऊ यांच्या शुभ हस्ते आणि आदरणीय आमदार मनोज दादा घोरपडे यांच्या अध्यक्षतेखाली हे सगळे पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न होत आहेत. प्रथम पक्षप्रवेश होतोय कराड उत्तरचे काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय शिवराज सोपानराव यादव यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश होतोय. शिवराज सोपानराव पवार यांचा या ठिकाणी भारतीय पक्षप्रवेश होतोय. बेलवडे हवेली गावचे आपण या ठिकाणी मंचकावरती येऊन या पक्षप्रवेशाचा स्वीकार करायचा आहे. सन्माननीय जिल्हाध्यक्ष अतुल बाबा भोसले यांच्या हस्ते पक्षप्रवेश होत आहेत. मनोज शंकरराव यादव माने आपण या ठिकाणी मंचकावरती यायचं आहे, या पक्षप्रवेशाचा आपण स्वीकार करायचा आहे. मंगल शंकरराव माने आपण या ठिकाणी मंचकावरती यायचं आहे, आपलाही या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत ते पैलवान नयनजी निकम, आपण या ठिकाणी मंचकावरती यायचं आहे. या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहेत ते बेलवडे हवेलीचे सन्मान्य संचालक प्रताप जयसिंग यादव, प्रताप जयसिंग पवार, सन्मान्य शंकर महादेव पवार, शिवाजी नारायण इनामदार, विलास संपतराव पवार, संजय नाथाराम इनामदार, रमेश राजाराम पवार, संजय बबन पाडे, सुनील निवृत्ती पवार, गोजर किसन पवार, पांडुरंग कृष्णा पवार, बळीराम राजाराम देशमुख या सर्व मंडळींचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. बेलवडे हवेली गावची ही सर्व मंडळी आदरणीय भाऊंच्या हस्ते या ठिकाणी हे सगळे पक्षप्रवेश होत आहेत. यानंतर आदरणीय मनोज दादा घोरपडे यांनी 1 कोटी 20 लक्ष रुपयाचा निधी आमच्या बेलवडेच्या हवेली गावाला दिलेला आहे. निश्चितपणाने हे सर्व आदरणीय दादांच्या अध्यक्षतेखाली हे पक्षप्रवेश होत आहेत.